नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि शुभ सकाळ. ओके, आणि आता आपण आहोत ते तुतारीमध्ये. ओके, मला माहिती आहे की सध्या घरी असणं पण आवश्यक होतं, पण कामासाठी जरा जावं लागतं आहे. आपण चाललो होते sawantwadiला आणि मागे बघा राजापूर स्टेशन आलं आहे. ओके, आणि माझ्या डोळ्यावरती अजून पण झोप आहे, कारण चांगलाच झोपलेलो मी. आणि कोकणामध्ये एवढी छान थंडी पडली आणि एवढी छान वातावरण आहे ना, आणि बरेच सबस्क्रायबर पण भेटतात, त्यामुळे त्यांच्याशी गप्पा मारायला पण मजा येते. आणि मोस्टली आता डिस्कशन सध्या वडिलांवरतीच आहे. विचारत असतात वडिलांची तब्येत वगैरे कशी आहे, तर आधीच अपडेट देतो, वडिलांची तब्येत आता बेटर बेटर होते, आता ते जरा चालायला वगैरे पण लागले आहेत. ओके, सो एक क्विक ट्रिप आहे आपली कोकणातली. ओके, जास्त दिवस नाही, फक्त वन नाईट. म्हणजे आज आपण पोचू आणि आजची नाईट स्पेंड करू आणि उद्या परत निघणार आहोत आपण. ओके, तर चला निघूया. कोकणामध्ये तर वातावरण एकदम मस्तच झालं आहे, छान थंडी पडलेली आहे, ऑसम वाटतंय. ओके, भारी. हा बघा, एकदम छान थंड थंड वातावरण आणि सकाळ झाली आता आणि राजापूर आलंय. 8:30 8:45 झालेत वाटतं. मस्त वातावरण आहे. आता तर एवढं धुकं होतं ना, भारीच धुकं होतं. आणि एकटा नाही आहे इकडे, PRERNA पण आहे माझ्याबरोबर.
एक
<laughs> सो ब्लॉग एकटा सुरू केला, त्यामुळे असं वाटलं असेल की मी एकटाच आलो आहे, तर नाही, PRERNAला पण घेऊन आलो आहे, कारण शॉर्ट ट्रिप आहे, पटापट येऊ पटापट जाऊ. ओके, पण बाहेर वातावरण पण कसं होतं मगाशी, एवढं धुकं होतं ना, तू बघत होता, म्हणजे पूर्ण फॉगी फॉगी झालेलं.
हम्म. भरपूर धुकं होतं. आणि ऍक्च्युअल फॉग होता हा.
ओके, हां,
आपलं मुंबई पुण्यासारखा म्हणजे प्रदूषणवाला फॉग नाही.
फॉग नव्हता. ओके, ॲक्च्युअल फॉग होता. छान थंडी होती ना, त्याच्यामुळे झोपावंसंच वाटत होतं, उठावंसंच वाटत नव्हतं. तर मी रत्नागिरीला जोडून ब्लॉग स्टार्ट करणार होतो, पण राजापूर आलं. <laughs> आणि जसं आत्ता मी बोलत होतो बघा, बाहेर धुकं बघा, धुकं फक्त सगळं धुकंमयच आहे. आणि असं खिडकीच्या बाजूला बसून असं मस्तपैकी रेल्वेमधून Konkan बघणं आणि असं धुकं बघणं आहे. बघा, काही दिसतंय का तुम्हाला? काहीच दिसत नसेल ना. काय मस्त वातावरण आहे. सो असं प्रवास चालू आहे आपला आणि आज आपण मिठबावला नाही चाललो आहोत, आज आपण चाललो ते sawantwadiला. थोडं थोडं ऊन आता यायला लागलेलं आहे, कोळं कोळं ऊन. तर आता नेक्स्ट स्टेशनला आपण खाली जाऊ जरा. आणि आता बघू शकता चांगलंच ऊन आलेलं आहे, पण हे कोळं कोळं ऊन आहे, एवढं लागत नाही. आणि आता आलं आहे ते Vaibhavwadi railway station. So I think एकदा PRERNA Pranish वगैरे आलेलं ना, त्यावेळी आम्ही वैभववाडी रेल्वे स्टेशनला पण उतरलेलो आणि मग इथूनच गेलो. आणि इथे पण काही मित्र राहतात वैभववाडीला. मी तसं एवढा जास्त नाही आलो आहे, एक दोनदाच आलो आहे. बघा सगळ्या कोणी कोणी बाईक्स लावून ठेवल्यात रेग्युलर ट्रॅव्हल करणाऱ्यांनी. आणि आता ट्रेन सुटते, तर आता ट्रेन निघायची वेळ झालेली आहे. हो, सुटलेली आहे ट्रेन. वैभववाडी स्टेशन बघूया. फ्लेवर ब्लॉक्स आलेत वाटतं नवीन नवीन लावायला, बरंचसं काम चालू वाटतं थोडं थोडं. आणि छानसं आपलं छोटंसं असं वैभववाडी रेल्वे स्टेशन. सो कोण कोण आहेत वैभववाडीचे? हा बघा, आणि छानच वातावरण आहे. सगळे उतरले आहेत आणि हळूहळू चालत आहेत आता. <laughs> सो मे बी ST पण असेल आता हिला कनेक्टेड या ट्रेनला. आणि बघा गार्ड आले, झेंडा दाखवतात. चला गार्डना बाय बाय केलेलं आहे. आणि आता वैभववाडीवरून आपण आता जाणार ते डायरेक्ट कणकवलीला. आता जसं वाटायला लागलं आहे की कणकवलीला उतरून आपण डायरेक्ट मिठबावला जाऊया, पण असं नाही आहे. <laughs> आपण जाणार आहोत ते सावंतवाडीला. बाय बाय वैभववाडी, भेटू लवकरच. मिठबावला पण जायचं आहे याच महिन्यात जाऊ, कारण आंबे आले आहेत आणि यावेळी ना आंब्याचे 2 सीझन झाले आहेत. ज्या लोकांना माहिती नाहीत त्यांना, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये पण आंबे आहेत आणि बाकी एप्रिल आणि मेमध्ये पण आंबे आहेत. असे 2 सीझन स्प्लिटअप झाले आहेत. असं उगवलं आहे, काय आहे माहिती नाही मला. मस्त वाटतं ना, सत्यजित रेच्या पाथेर पांचालीची आठवण झाली. मस्त वातावरण आहे, भारीच छान. अशी थोडी थोडी थंडी जाणवते अंगावरती, फ्रेश वाटतंय. आणि माझी झोप पण कंप्लीट झाली. आणि आज ॲक्च्युली दिवसभर थोडं काम पण आहे म्हणून मी झोपून घेतलं, नाही तर सकाळीच उठलो असतो ब्लॉग करायला. सो बघा आता मस्तपैकी खिडकीतून बघतोय आणि हे बघा इकडे पूर्णच्या पूर्ण शेत भाजून ठेवलेलं आहे. बघा आग लागलेली की भाजून ठेवलं आहे, काय वाटतं तुम्हाला? पण हा शेतीचाच एरिया आहे सगळा, तर मला वाटतं भाजूनच ठेवलेलं आहे. बघा ना तिकडे दूरवर छान अशी टुमदार घरं कोकणातली. हे बघा हे तर एकदम जुनं कौलारू घर आहे आणि इकडे एक छोटीशी विहीर आली आहे आता. परत आता ही सागवानाची झाडं आहेत, मोठमोठी झाडं आहेत सगळी. आणि आता कणकवली स्टेशन जवळ येत आहे, येईल लवकरच. आणि कणकवलीला आल्यावरती असं वाटायला लागणार की मिठबावला जाऊया, पण आपण चाललोय ते सावंतवाडीला. आणि आता आपण आलो आहोत ते आपल्या कणकवली रेल्वे स्टेशनला. सो काय म्हणताय, जाऊया का मिठबावला?
कृपया ध्यान दीजिए, दादर से
सो तिकडे ते काका पण आहेत, ते पण कुडाळला उतरतात मस्तपैकी. त्यांच्याशी पण गप्पा चालू होत्या कालपासूनच. आणि आता चांगलंच ऊन आलं आहे बऱ्यापैकी, त्यामुळे एकदमच छान वातावरण झालं बघा. सो इथून तिकडे थोडा ते जेव्हा आता इकडे येतो ना तर त्यावेळी एक प्रॉब्लेम येतो सिनियर सिटीजनला, हे सगळं ऑल the way ना चालत जावं लागतं. आणि हे बघा ना सगळे सिनियर सिटीजन अशा बॅगा घेऊन पलीकडे जातात, म्हणजे इथून असं जायचं, परत वरती चढायचं, परत पलीकडे जायचं आणि सगळं तिकडे आहे. तर तुम्हाला काय वाटतं याच्यासाठी काय करता येईल? मे बी इथे लिफ्ट लावली तर थोडं बेटर होईल ना सिनियर सिटीजनसाठी, दोन्ही साईडला, या साईडला पण त्या साईडला पण. म्हणजे ते उतरले ॲटलिस्ट तिथपर्यंत सामान घेऊन गेले आणि जरा हे पण चांगलं स्मूथ केलं तर त्यांना बॅगा ढकलायला पण बरं होईल. किंवा अजून काय करता येईल म्हणजे तुम्हीच सांगू शकता, काय तुमच्या डोक्यात असेल तर. तर बरेच जण उतरले आहेत आणि या आपण आता आतमध्ये जाऊया. तो असेच आई पप्पा पण येणार होते 25 फेब्रुवारीला, पण आता मला वाटत नाही त्यांना यायला जमेल ओके एवढ्या लवकर. बघूया, पण येतील ते. पप्पा जशी इम्प्रूव्हमेंट दाखवतात ना, तो I think it will be better by April end. Okay, 2 महिन्यात होतील चांगले. पण तरीसुद्धा मोस्टली त्यांना आता यावेळी गाडीनेच पाठवेल, ट्रेनने नको. आणि आता आपण पोचलो ते बघा sawantwadi रेल्वे स्टेशनला, जिथे आपल्याला पोचायचं होतं. गोव्याच्या एकदम जवळ आहोत. काय प्रेरणा, गोव्याला जायचं का?
जाऊ शकतो काम झाल्यावर पण.
जाऊ शकतो काम झाल्यावर.
आणि या लोकांनी इकडे लावली आहे गाडी आज या साईडला.
ओके,
लावली.
प्रेरणाचा आवाज अजून पण बसला आहे जरा. तर बघा, आलेलं आहे आपलं sawantwadi railway station.
एवढं सगळं क्रॉस करून जायचं आता आपल्याला.
येस, <laughs> पण ठीक आहे, आपण जाऊ शकतो. What about senior citizen? त्यांना खूप डिफिकल्ट होत असेल.
हीच आता रात्री निघणार 8 वाजता.
हां, अच्छा.
हो.
So welcome to Sawantwadi. या खाली उतरूया. सो आधी ट्रेन जरा लेट होती, पण ट्रेनने चांगलाच टाईम कव्हर केलेला आणि एक्झॅक्ट 10:30ला आपण आता पोहोचलेलो आहोत sawantwadi रेल्वे स्टेशनला. सो तुतारीने वेळेवर पोचवलं, तर आता आपण पटापट निघूया आणि आता आपल्याला जायचं ते प्रेरणाच्या आईच्या बंगल्यावरती. Let's go. कसं असतं, जेव्हा आपल्यावरती येतं ना तेव्हा आपल्याला दुसऱ्याचं दुःख दिसायला लागतं. आता तिकडेच एक दोन कपल होते, ते बघा काका आणि काकी चालतायत, तर त्याच्यामुळे मला माझ्या आईवडिलांची आठवण झाली. मी आता सारखं सारखं सिनियर सिटीजन आणि त्यांच्या त्रासाबद्दल बोलतोय, कारण ऑफकोर्स आता माझ्या वडिलांना पण थोडा चालण्यामध्ये त्रास होतोय आणि मी विचार करतोय जर ते इंडिपेंडेंटली आले आता, म्हणजे मला माहिती नाही, मोस्टली तरी त्यांना मी आता कारनेच घेऊन येईन, ट्रेनने नाही पाठवणार. पण जर ते ट्रेनने आले तर त्यांना पण असं स्ट्रगल करावं लागणार आणि त्यांचं सामान आता या प्लॅटफॉर्मवरून तिकडे घेऊन जायचं आणि मग सगळं डिफिकल्टच आहे, समजू शकता तुम्ही. होप सो. तर चला आता त्या काकांना तर आता एक रिक्षावाला मिळालेला आहे. आम्ही थोडं सामान त्यांचं पुढे आणलेलं आणि आता एक रिक्षावाला मिळाला, तर रिक्षावाला त्यांचं सामान घेतो, कारण ते जरा हळूहळू चालतात. ओके, सो निघूया आता पटापट, बघूया आता तिकडे जाऊन आपल्याला रिक्षा पण गाठायची आहे, कारण आता रिक्षाने ॲक्च्युली प्रेरणाच्या आईचा बंगलो एकदम जवळच आहे. ओके, हार्डली 5 मिनिटावरती आहे, तर रिक्षाने आपण पोचून जाऊ पटापट. या. सो जर तुम्ही sawantwadi रेल्वे स्टेशनला तुतारीने उतरलात ना, तर असा पण एक शॉर्टकट आहे. रिक्षा ना या साईडला पण येते, तुम्ही बोलवू शकता. तर ते का आजोबा आता ना इकडून उतरत आहेत आणि तिकडून मग ते रिक्षात बसतील आणि मग तिकडून मग ते निघतील. सो हा एक शॉर्टकट आहे अवेलेबल. तुमच्यावर सिनियर सिटीजन आहेत तर ते उतरत आहेत आता, आपण निघूया आता. त्यांना आता रिक्षा मिळाली, आता रिक्षात बसून ते जातील पुढे. सो sawantwadi रेल्वे स्टेशनची चांगली गोष्ट बघा, ते उजव्या हातालाच पटकन बाहेर पडल्या पडल्या सगळ्या रिक्षा वगैरे लागलेल्या असतात. आणि इकडे ST वगैरे पण बघा, ती आता एक ST गेली, तर आपल्याला तर जवळच जायचं आहे. ओके, I think 50 की 70 रुपयामध्ये आपण आपल्या बंगल्यावरती पोहोचू पटापट. ते बघा रिक्षा उभ्या आहेत, या रिक्षा पकडायला जाऊया. सो रिक्षा मिळाली आहे, रिक्षा उभ्याच असतात. ओके, तर आता आपण रिक्षानेच चाललोय पटापट. 2 मिनिटात पोहोचू आणि मग फटाफट फ्रेश होऊ आणि नंतर मग आपल्या काही मीटिंगला पण जायचं आहे, तर मग तिकडे पण जाऊ. थोडी पेटपूजा पण करायची आहे, भूक पण लागली थोडी. ट्रेनमधला ब्रेकफास्ट केला आम्ही, पण असं मनासारखा झाला नाही. पण या आधी पटकन पोहोचूया बंगल्यावरती. ॲक्च्युली इथून एक खूप जवळून शॉर्टकट आहे, पण आपलं थोडंसं असं फिरून जावं लागतं, रोड बाय रोड जातात. तो बघा आपण आता पोहोचलो तिथे. सो बऱ्याच वेळा तुम्ही हा रस्ता बघितला असता असं.
सावंतवाडीला जा.
हा, सावंतवाडीला जाताना. आणि आता आपण चाललो ते वेंगुर्ल्याच्या दिशेने. ॲक्च्युली आमच्याकडे सामान आहे म्हणून, नाहीतर आम्ही आता असं ॲक्च्युली मॉर्निंग वॉकला पण चालत पण जाऊ शकतो, एवढं जवळ आहे, 1.5 किलोमीटरच आहे.
हो, अरे मग 1.5 किलोमीटरच आहे.
मी कधी कधी मॉर्निंग वॉक करायला येतो पण
सकाळचं दूध घ्यायला वगैरे यायचे ना, स्टेशनलाच येतो सकाळचं वगैरे घ्यायला ना, म्हणजे चालत एक वॉक पण होता आणि पण घेऊन
सकाळी. हां हां, असं बघा, इकडे सगळे ॲक्च्युली रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्सेस आहेत. ओके, म्हणजे प्रत्येक जसे बंगलो प्रोजेक्ट आहेत, तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी बंगले बांधले आहेत. आणि स्पेशली सिनियर सिटीजनला थोडं बरं पडतं, कारण या रिक्षाची सुविधा आहे आणि sawantwadi रेल्वे स्टेशनच्या जवळ आहात तुम्ही, त्यामुळे मुंबईवरून आलात तर पटकन घरी पोहोचता येतं.
नियर बाय
तर आमच्यासारखं नाही, आम्हाला कसं एक तासभर अजून प्रवास करावा लागतो देवगडला जायला.
बाजारपेठ पण 2 किलोमीटरवर आहे.
येस, मस्तपैकी आंबे आणि आंब्याला छोटे छोटे आंबे आलेत का बघायला पाहिजेत. काही काही ठिकाणी मोहर आलाय, बघूया. आणि आपण आलोत कोनापालमध्ये, इकडे बंगल्यावरती सावंतवाडीच्या शालिनी या ही प्रेरणाच्या आईची झाडं <laughs> बघा. अशीच आपल्याला बाग बनवायची आहे मिठबावला आणि प्रेरणा घाबरली आहे, पाल असणार <laughs> एक छोटीशी पाल.
पालीची मला प्रचंड भीती वाटते.
आम्हाला काय आता सवय झाली आहे मिठबावला राहून राहून, आम्हाला काहीच नाही वाटत. तेव्हा त्यांना असा हात मारायचा की ते पळाल्या लांब. ओके या. आणि बघा आलेल्याला आपलं स्वागत केलं तर एका मस्तपैकी पिकलेल्या पेरूने. पेरू आहे तिकडे छोटे छोटे, जास्त नाही, थोडेफार आहेत पण ठीक आहे. हा बघा, हा एक ऑलमोस्ट पिकलेला पेरू आहे, तर आता हा काढूया आपण आणि खाऊया आपण. आणि बघा आता अजून एक फळ दाखवतोय, गेस करा हे फळ कोणतं आहे, सांगू शकता का या फळाचं नाव? <laughs> अशी आहेत फळं इकडे भरपूर आहेत, ते बघा तिकडे पण आहेत.
भरपूर आहे ते खाली आहेत. इथे एक आहे, थोडीशी लालसर झाली की काढायची.
ओके ओके, याचा देठ बघा, एक लालसर झालेलं आहे, ते जरा वरती आहे, ते बघा दिसलं जरा लालसर आहे.
हे बघ इथे.
अशा प्रकारे ही आपली रामफळं, पेरू पण आहेत, थोडे चिकू आहेत. यावेळी जरा प्रोडक्शन कमी आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा ते काय दिसतं तुम्हाला, ते म्हणजे आपले आंबे. हे बघा मस्त छान छोटे छोटे कैरी आलेले आहेत. ओके, जसं मी तुम्हाला म्हटलं की काही काही आंब्यांचं प्रोडक्शन आहे ना यावेळी ना 2 टप्प्यामध्ये आहे. तुम्हाला जेव्हा आंबे मिळतात तेव्हा खाऊन घ्या. आता एक्सपेन्सिव्ह आहेत ऑब्व्हियसली, पण आता काही काही फेब्रुवारी आणि मार्चमध्ये आंबे आहेत आणि त्यानंतर डायरेक्ट एप्रिल मेमध्ये थोडं कमीच आहे पण आहेत. ओके, सो जसे आता मला रिपोर्ट्स मिळतात तसं मला कळतं आता, तर मी पण येणार आहे आता मिठबावला म्हणजे देवगडमध्ये, पण या ट्रिपमध्ये नाही. आम्ही मोस्टली मला असं वाटतं पण 13-14पर्यंत येऊ ना,
अजून तरी काही फिक्स नाहीये.
पण ते बघूया आपण. कारण कसं आहे की आंबे म्हणजे अवेलेबल झाले आहेत आता मार्केटमध्ये, पण ते खूप एक्सपेन्सिव्ह पण आहेत. सो त्याच्यानुसार मग बघावं लागतं की सगळ्यांना परवडले पण पाहिजेत आत्ताचे जे आंबे अवेलेबल आहेत ते. पण आता पण उत्पादन चालू आहे. सो या बाग तो असं कोकणात आलो ना, स्पेशली तळ कोकणामध्ये, तर मग इथून जावंसंच वाटत नाही. आणि आता तर आमच्याकडे तर फक्त उद्या संध्याकाळपर्यंतच वेळ आहे, कारण उद्या संध्याकाळचीच आमची तुतारी आहे, तर त्याच्यामुळे जास्त वेळ नाही आहे. तर आता आम्ही जाऊ आमच्या कामासाठी. ओके, आणि ते काम काय आहे त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगेनच नक्कीच. ओके, आणि त्याच्याबद्दल पण मला बोलायचं आहे ॲक्च्युली, पण ठीक आहे, ते योग्य वेळी मी बोलेन. This is not the right time. Okay, but या मस्तच वातावरण आहे. ओके, आणि स्पेशली ओके म्हणजे बघा आता माझ्या आईवडिलांचं कसं होतं की आम्ही मिठबावला राहतो, तर आम्ही कणकवली स्टेशनला उतरून जवळजवळ आम्हाला एक 1.25 ते 1.5 तासांचा प्रवास पुढे अजून करावा लागतो, त्याच्यामुळे माणूस थकतो. पण हे अशा ठिकाणी म्हणजे सावंतवाडीमध्ये अशा जवळ रेल्वे स्टेशनच्या बंगलो घेण्याचा ॲडव्हान्टेज हेच आहे. ओके, की बघा आपण एक हार्डली 3-4 मिनटामध्ये आपण आपल्या प्रॉपर्टीवरती पोचलो. ट्रेनमध्ये मस्तपैकी झोपून या, उठा, खाली या, रिक्षा पकडा आणि इकडे आपल्या प्रॉपर्टीवरती या. आणि बाकी सगळ्या गोष्टी म्हणजे sawantwadi म्हणा ते पण जवळ आहे. इकडे निरवडे बाजारपेठ म्हणा, तळवडे बाजारपेठ म्हणा, तर ते पण माणगाव पण जवळ आहे. ओके, sawantwadi रेल्वे स्टेशनला पण बाजारपेठ आहे. तर सगळ्या गोष्टी जवळजवळ आहेत. तर हे एक मला असं वाटतं या ठिकाणचं ॲडव्हान्टेज आहे. आणि समुद्रावरती जायचं तर तुम्हाला इथून वेंगुर्ला सागरेश्वर समुद्रकिनारा आहे, तर तिथे तुम्ही जाऊ शकता. आणि त्याच्याशिवाय खूप चांगले चांगले रेस्टॉरंट आहेत सावंतवाडीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे काय, जवळच गोवा आहे. तर बघूया, अजून आम्ही काही ठरवलं नाही आहे. ओके, कारण आज आमच्या कामावरती डिपेंड आहे. जर आमचं काम लवकर झालं तर आज मे बी संध्याकाळी डिनरला आम्ही गोव्याला पण जाऊ शकतो. कारण तुम्हाला माहिती आहे आपला केरी बीच 45 मिनिट्सवरती आहे आणि इकडे आपल्याकडे प्रेरणा किटची पप्पांची स्कूटी आहे. सो बघूया कसा काय प्लॅन बनतो, you never know. Okay, इकडे आल्यावरती सगळे प्लॅन वेडेवाकडे होतात. ओके, सो ठीक आहे. ओके, सो आता मला पण ॲक्च्युली थोडं थोडं चांगलं वाटायला लागलं आहे, कारण पप्पांची तब्येत पण आता थोडी बेटर होते. ओके, ते चालायला लागले ना, ही सगळ्यात गोष्टी आनंदाची आहे. म्हणजे आता त्यांना जरा आधार द्यावा लागतो आहे, पण मला असं वाटतं एक महिन्याभरात तरी ते फुल फ्लेज चालायला लागतील. ओके, आणि सध्या तरी तो माणूस आहे, त्याच्यामुळे तेवढं टेन्शन नाही आहे. ओके, सो आता ह्या व्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला छोटासा व्हिडिओ आपल्या ट्रॅव्हल जर्नीचा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.